नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? बरेच असाल, मी पण बरीच आहे. कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे आणि आजचा विषयसुद्धा खूप महत्त्वाचा होणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आजचा आपला विषय आहे की सुनांनी जॉबवर जावा की नाही जावा, म्हणजे सुनांनी जॉब केला पाहिजे की नाही केला पाहिजे. आता तुम्हाला सांगते मी की बहुतेक ठिकाणी आज पण असं आहे की सुनांनी कामावर जाऊ नये असं म्हणतात बहुतेक ठिकाणी. पण तुम्हाला सांगते मी की ठीक आहे, जोपर्यंत सासू सासरे आहेत तोपर्यंत ठीक आहे. पुढे काय मग? जर समजा तुमचा मुलगा हातावर कमवणारा आहे आणि पुढे जाऊन तुमच्या सुनाला जॉबवर जावंच लागेल तिचा संसार धकवण्यासाठी. जर तुम्ही तिला वीस वर्ष घराच्या बाहेरच जाऊ दिलं नाही आहे तर ती अचानक जॉब शोधायला गेल्यावर, जिथे पण ती जॉब शोधायला गेली आणि ज्या ठिकाणी ती जॉबची माहिती काढायला गेली की मला जॉब करायचा आहे आणि मला जॉब हवा आहे, तर समोरचे सर्वात आधी, मग ते कपड्याचं दुकान असो, हॉस्पिटल असो, कुठलंही असू द्या, साधं कपडे भांड्याचं काम असलं ना त्याच्यातसुद्धा माहिती घेता की तू किती ठिकाणी जॉब केला आहे आणि किती ठिकाणी तू काम केलं आहे. जर त्या सुनाने कुठेच काम केलं नाही आहे, वीस वर्ष ती घराच्या बाहेरच गेली नाही आहे, तर तिच्यासाठी हा किती मोठा प्रॉब्लेम आहे. कारण तिला सांगण्यासाठी तिच्याकडं अनुभव नाही आहे ना वीस वर्षापासून. वीस वर्ष अगोदरचं तिच्याकडं भरपूर आहे सांगण्यासाठी, पण वीस वर्ष तिने काहीच केलं नाही आहे, ती घराच्या बाहेरच पडली नाही आहे, तर ती समोरच्याला तिचा काय अनुभव सांगणार आहे? कारण वीस वर्ष वीस दिवस वीस मिनटं नाही आहे. वीस वर्ष कशाला म्हणता? वीस वर्ष ती मु मुलगी ती सून घराच्या बाहेरच गेली नाही आहे आणि जॉबचा तर विषयच आला नाही आहे. पण आता तिला जॉब करायचा आहे आणि अचानक ती जॉब शोधते, तर समोरचे सर्वात आधी तिचा अनुभव विचारणार आहे की तू किती ठिकाणी काम केलं आहे आणि तुला तुला कुठल्या क्षेत्रात आणि कुठल्या कामाचं तुला नॉलेज आहे. ती काय अनुभव सांगणार आहे? वीस वर्षे जर तिने कामच बघितलं नाही आहे, वीस वर्षे ती घराच्या बाहेर पडलीच नाही आहे, तर ती अनुभव सांगणार काय? तिच्याजवळ अनुभव काय आहेच नाही.
पण तुम्हाला सांगायला आवडेल मला की जिथे पण ह्या घटना घडत आहे ना, तुम्हाला सांगते खूप खूप वाईट. अशी परिस्थिती कोणावर कोणावरही येता कामा नये. म्हणून जोपर्यंत सासू सासरे आहेत त्या प्रत्येक सासू सासऱ्यांना मला सांगावंसं वाटतंय की तुम्ही आहात तोपर्यंत तुमच्या सुनाला बाहेरची दुनिया बघू द्या, बाहेरचं तिला नॉलेज घेऊ द्या, अनुभव घेऊ द्या. तुम्ही आहात तोवर ती प्रत्येक ठिकाणी काम करेल, थोडा अनुभव घेईल, तर नंतर पुढे तिला अडचणी येणार नाही ना. अचानक ती घराच्या बाहेर पडणार, अचानक ती काम बघणार, तर तिला कामामध्ये ती अनुभव काय सांगणार. आता तिने माहेरी केलं की नाही केलं, पण वीस वर्षाचा गॅप बोललं तर वीस दिवस आणि वीस मिनटं नाही आहे, वीस वर्ष म्हणजे भरपूर झाले. तर जेव्हाही ती जॉब शोधायला जाणार तर समोरचे तिला विचारतील तुला काय अनुभव आहे, ती काय सांगणार? वीस वर्षा अगोदरचा अनुभव कोणी ॲक्सेप्ट करणार आहे का? कोणी विश्वास करणार त्या बाईच्या बोलण्यावर की वीस वर्ष आधी हिने इतका अनुभव घेतला आहे, ते पण मुंबईसारख्या सिटीमध्ये. मग तो मुंबईचा अनुभव असू द्या, नाही तर पुण्याचा असू द्या, नाही तर कुठलाही असू द्या, पण वीस वर्षाचा जर इतका गॅप पडला आहे, त्या वीस वर्षामध्ये तिने काहीच केलं नाही आहे. आणि हे जेव्हा समोरच्याला कळेल जे जॉब देणार आहे, तर ते जॉब देतील का? कुठल्या ह्याच्यावर ते जॉब देतील त्या बाईला की तू वीस वर्ष तू काही केलंच नाही आहे, आणि वीस अगोदर तू काही केलं आहे तर तो वीस वर्ष अगोदरचा अनुभव आज नाही चालणार ना. आत्ता जे चाललेलं आहे, आता प्रत्येक कामाची वेगळी वेगळी पद्धत झालेली आहे, बरोबर? प्रत्येक बोलतात ना वर्षानुवर्ष काही ना काही बदल घडतात, हे तुम्हाला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे. आणि मला एक सांगायला आवडेल, म्हणजे हा अनुभव ना, हे जे मी सांगते ना स्वतः माझ्याबद्दल घडलेला आहे की मी खूप वेळा माझ्या सासूला बोलले की मला कामाला जायचं आहे आणि मला जॉब करायचा आहे. तो जॉब कुठलाही असू द्या ना, तेव्हा जर मी जॉब केला असता तर आज मला प्रॉब्लेम आला नसता. तर कुठल्याच बाईबद्दल असं प्रॉब्लेम येता कामा नये. मग ज्यांना पण असं वाटतं की सुनांनी काम करू नये, पण तुम्ही पुढचाही विचार करा की आपण गेल्याच्या नंतर आपलं सून आणि मुलगा, मुलगा तर आपल्या हातावर कमवणार आहे, बरोबर? आज एका माणसाची इन्कम घरात पुरत नाही, कारण आज मुलांचे स्वप्न मोठे मोठे आहे. आणि तुम्हाला सांगू, आता एवढं बरं आहे की मुलं जास्त नाही आहे कोणाला, एक किंवा दोन किंवा तीन याच्यावरती कोणाला मुलंच नाही आहे. पण तरी मला सांगायला आवडेल की कोणाबद्दल पण अशी परिस्थिती आणि असं वेळ येऊ नये कोणावर. तर जोपर्यंत नवीन सून असो, जुनी सून असो, तिला जर आवड आहे काम करण्यात तर तुम्ही तिला सपोर्ट करा, प्रोत्साहन द्या तिला की नाही, आम्ही आहोत तोपर्यंत तू घराबाहेर पड आणि तुला जो जॉब तुला करता येईल, जे काम तुला आवडेल तू कर. कारण आम्ही काही कायम सोबत राहणार नाही आहे. आई वडील पण सोबत राहत नाही आणि सासू सासरे पण सोबत राहत नाही. कारण पुढं तर आपलं आपल्यालाच बघायचं असतं, का दुसरं कोणी येणार आहे? पण अशी परिस्थिती कोणाला नको, कारण जॉब शोधायला गेलं ना माणूस की आधी अनुभव विचारता. पण अनुभव जर काही नाही आहे सांगण्यासारखं तर सांगणार काय? पण तुम्हाला मला एक सांगायला आवडेल की माझ्या बाबतीत जे घडलं ना, जिथे पण मी दोन वर्ष मी जॉब केला, एक तर कटलरीच्या दुकानामध्ये केला, असं कानातले या असं मंगळसूत्र वगैरे वस्तू भेटायच्या, तर त्यांनी मला ठेवलं जॉबला. का त्यांना मी माझा मुंबईचा अनुभव सांगितला की मी मुंबईला केलेला आहे मॉल सेंटरमध्ये. आता तुम्हाला माहिती आहे मुंबईसारख्या सिटीमध्ये, मुंबईसारख्या सिटीतला अनुभव आहे माझ्याकडे, पण शेवटला गाव ते गाव असतं. गावाला गावचा अनुभव विचारतात, शहरातला अनुभव नाही त्यांना चालत. पण तरी मला दोन ठिकाणी मी त्यांना मुंबईचं सांगितलं तर त्यांनी स्वतःच्या गॅरंटीवर मला जॉबवर ठेवलं आणि मी करूनही दाखवला जॉब. पण तुम्हाला सांगते, सगळ्यांच्या बाबतीत असं घडत नाही. आता माझ्याकडं, आणि तुम्हाला सांगते, माझ्याकडं बोलबच्चन पण लहानपणापासूनच आहे. माझं बोलण्याची आवड मला लहानपणापासूनच आहे. आणि मी कपड्याच्या दुकानात पण जॉब केला आणि तुम्हाला माहिती आहे की कपड्याच्या दुकानामध्ये सुद्धा बोलबच्चन लागतं. कस्टमर लोकांना बोलबच्चन केलं, मग ते त्यांना आपण त्या कपड्याची माहिती दिली की नाही हा ब्रँड चांगला आहे, हा कपडा चांगला आहे, तेव्हा ते कस्टमर ते कपडा घेतात. हे प्रत्येकाला माहिती आहे. पण तुम्हाला सांगते, जो अनुभव मी माझ्या आयुष्यात घेतला आहे ना तो कुणाच्याही आयुष्यात येऊ नये. आणि जोपर्यंत सासू सासरे आई वडील आहेत तोपर्यंत तुम्ही तुम्ही तुमच्या सुनाला घराच्या बाहेर पडू द्या, तिला जॉब बघू द्या, जॉब करू द्या. कारण नंतर असं वीस वर्षानंतर घराच्या बाहेर पडणं आणि जॉब शोधणं खूप कठीण आणि खूप कठीणच आहे. मी हँडल केलं, कारण माझं बोलतात ना, माझं माझी <laughs> म्हणजे तुम्हाला स्वतःचं मी कौतुक नाही करत आहे, जे घडलं आहे तेच मी सांगते. कारण स्वतःचं कौतुक मला करणं अजिबात आवडत नाही. पण माझ्याकडं होता नॉलेज मुंबईचा आणि मी समोरच्याला तसं पटवून पण दिलं की नाही, मी मुंबईमध्ये जॉब केलेले आहे, तुम्ही माझ्या म्हणजे बोलण्यावर तुम्ही ठेवा आणि तुम्हाला नाही माझं काम पटलं ना तर तुम्ही मला चार पाच दिवसात जॉबवरून काढलं तरी चालेल, असं बोलून मी जॉबला लागली. माहिती आहे, एक वर्ष कटलरीमध्ये केलं आणि दुसऱ्या वर्षी कपड्याच्या दुकानामध्ये. तर त्यांना मला असं बोलावं लागलं की जर तुम्हाला माझं काम नाही पटलं तर तुम्ही मला कामावरून काढू शकता. पण माझा योग इतका छान की तुम्हाला सांगते, जसं त्यांना हवं होतं त्या पद्धतीने मी काम करून दाखवलं आणि मी जॉब केला पण. तर त्यांनी स्वतःच माझं पेमेंट पण वाढवला आणि त्यांना माझं काम पण पटलं. तर मला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं आहे की जोपर्यंत आईवडील आहेत, जोपर्यंत सासू सासरे आहेत, तर कृपा करून तुम्ही तुमच्या सुनाला प्रोत्साहन द्या आणि तुमच्या समोरच तिला घराबाहेर पडायला परवानगी द्या आणि तिला पाठिंबा द्या तुम्ही की नाही, तू जॉब कर, जसं तुला जमेल तसं तू जॉब कर. तर आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. बाय यूट्यूब फॅमिली, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.